नमस्कार मित्रांनो, घरच्या जेवणाचं महत्त्व ओके हे अबाधित आहे. ओके, तुम्ही किती हॉटेलला जा पण ते काही दिवसांनी तुम्हाला असं वाटतं की नाही घरचे जेवण आहे घरचे जेवण. आणि बघितलं की जेव्हा तुम्ही घरचं जेवायला लागता तेव्हा तुम्ही आजारी कमी पडता. ओके, याला भरपूर कारणं आहेत. ओके, कारण घरचं जेवण सगळ्यात पौष्टिक असतं, घरी बनवलेलं असतं, त्याच्यामध्ये प्रेम असतं, घरचे पदार्थ असतात, स्वच्छता असते आणि सगळंच काही असतं आणि सॅटिस्फॅक्शन असतं. स्वतःच्या स्वतः स्वयंपाक करून जेवायला मला तर प्रचंड आवडतं. आणि पुरुष का नाही स्वयंपाक करू शकत मला कळतच नाही. कारण बायकांना समजा ठीक आहे नोकरी करतात, त्यांना कंटाळा येतो रोज काय तेच तेच करायचं. पुरुषांनीसुद्धा त्याच्यामध्ये हात बटवायलाच पाहिजे ना. तुम्हीसुद्धा करू शकता स्वयंपाक, काय त्याला त्याच्यामध्ये अजिबात अवघड नाही आहे. ओके, कुकर तर तुम्ही लावूच शकता. ओके, वरणभात तर खाऊ शकता, खिचडी तर करूच शकता तुम्ही, राईट? ऑब्वियसली not साबुदाण्याची, मुग मुगीच्या मुगाच्या डाळ डाळीची खिचडी. ओके, तर रोजच्या जेवणात तुम्हाला काय पाहिजे सगळं तुम्हाला माहिती आहे, पण परत एकदा आपण रिव्हिजन करूया. ओके ओके अर्धी वाटी राईस किंवा एक वाटी राईस, ओके, एक पोळी किंवा दोन पोळ्या, नंतर डाळ, ओके, किंवा उसळ. तर उसळ जास्त चांगली आहे डाळीपेक्षा आणि डाळ असली तर उत्तमच आहे. डाळ आणि एक वाटी डाळ, एक वाटी उसळ. त्यानंतर पालेभाजी एक पाहिजे, फळभाजी अर्धी पाहिजे, फळभाजी नसली तरी चालेल पण पालेभाजी मस्ट आहे. ओके, दही पाहिजे. ओके, नंतर मिल्क तुम्ही सकाळी घेताच ऑब्वियसली. ओके, रवा ब्रेकफास्टसाठी जे तुम्ही करता तर रव्यापासून गेलं तर जास्त चांगलं. तूप आणि लोणी अजिबात वर्ज्य करू नका. रोज एक चमचा तूप तुम्ही घरी केलेलं खायलाच पाहिजे. त्याच्यामुळे तुमची सगळी काय म्हणायचं पचनशक्ती उत्तम राहते. आणि टोटल ग्रॅम्स तुमचं मे बी सातशे आठशे ग्रॅम तुम्ही घेऊ शकता. त्याचे कॅलरीज मोजू नका, पण रोज सातशे ते आठशे ग्रॅम. माझा एक मित्र होता अच्युत वैद्य म्हणून, तो म्हणायचा मला पाचशे ग्रॅम पुरतं, पाचशे ग्रॅम सकाळी, पाचशे ग्रॅम संध्याकाळी. मग त्याच्यामध्ये काही असू शकतं, पण काही असू शकतं असं नाही. आत्ता मी जे बोललो तेच पाहिजे. त्याच्यामध्ये पिझ्झा बर्गर अजिबात नको आहे. ऑब्वियसली नूनचा नाश्ता पण तुम्ही करायला पाहिजे. एक वाटी तुम्ही काहीतरी खायला पाहिजे. त्यामध्ये काय नाचणी असू शकते, व्हीट असू शकतो किंवा काय म्हणायचं पोहे असू शकतात किंवा सिम्पली कुठलं तरी पीठ असू शकतो. ओके, सत्तूचं पीठ वगैरे वगैरे. आणि ड्रायफ्रूट्स रोज एक अर्धा मूठ अर्धी मूठ ड्रायफ्रूट तुम्ही झोपताना खायला पाहिजे. ओके, ऑब्वियसली ह्याच्यामुळे तुम्हाला थकवा येणार नाही. ओके, जी एनर्जी तुम्हाला पाहिजे ती लागेल. तुमचं आपलं काही काम श्रम करण्याचं नसतं. श्रमिक लोकांना मे बी तीन चार पोळ्या सकाळी, तीन चार पोळ्या रात्री लागतात, त्यांना जास्त कार्बोहायड्रेट्स लागतात. आपल्याला तर एवढं काही कार्बोहायड्रेटची जरूर नसते, तरीसुद्धा आपण अननेसेसरी दोन दोन तीन तीन पोळ्या हाणतो. तर असं करू नका, त्याच्यामुळे तुम्हाला पुढे येऊन डायबिटीस होऊ शकतो. पोळीपेक्षा भाकरी उत्तम. ओके, त्याच्यामुळे भाकरी खाल्ली तर तुम्हाला अजून ना कमी डायबिटीस व्हायची ना शक्यता असते. सध्याचा जो गहू आहे आणि जो जुना पन्नास वर्षापूर्वीचा गहू मिळायचा तो प्रचंड फरक आहे त्याच्यामुळे. त्यामुळे हा जो गहू आहे सध्याचा मिळतो तो it is you know bound to happen that you will become you know diabetic in maybe next five years ten years, no doubt about it. भात खाऊन जेवढा डायबेटीस होत नाही तेवढं पोळी खाऊन डायबेटीस होऊ शकतो, because of निकृष्ट क्वालिटी ऑफ the no काय म्हणायचं सध्या जे आपलं पीक घेतात गव्हाचं त्याच्यामध्ये भाकरी is the best. त्यामुळे भाकरी खा आणि मधुमेह टाळू शकता, फॉरेवर तुम्ही टाळू शकता. ओके, नंतर औषधं घेण्यात काहीच पॉईंट नाही आहे. राईट टाईमला at the age of thirty thirty five you must सुधरोफाय आणि स्टार्ट इटिंग ॲट होम.